नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आपण कोंबड्यांना मॅक्स म्हणजे आपण एक म्हणजे मॅक्सच टाकू टाकतो. सकाळी जास्त गरमी असल्यावर मॅक्स टाकत नाही, कारण की मॅक्स हा गरम खाद्य आहे. तर खूप दिवस झाले व्हिडिओही नव्हती आली चॅनलवर. तर आपल्या कोंबड्या पण तुम्ही बघू शकता, प्युअर गावरान आहेत आणि तुम्ही क्वालिटी तर बघूच शकता कोंबड्यांची, पिल्ल्यांची. आणि सकाळची वेळ आहे, कोंबड्यांना आपण सोडलेलो होतो आणि आज आपण कोंबड्यांना कॅल्शियम पण देणार आहे. तर तुम्ही पुढे बघा आपण कॅल्शियम कशा प्रकारे देतो. आणि मॅक्स देण्याचे मुख्य खूप सारे फाय फायदे आहेत. त्यांची नैसर्गिक वाढ होते आणि फास्ट म्हणजे जलद वाढ होते, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, अंडी उत्पादन वाढते, असे खूप सारे त्यांचे फायदे आहेत मॅक्स देण्याचे. तर चला आपण पहिले कोंबड्यांना कॅल्शियम देऊ. तर मी कोंबड्यांना कॅल्शियम का देतो, कारण की आपल्या कोंबड्या मुक्त आहेत पण त्यांना प्रॉपर असं कॅल्शियम नाही भेटत, त्याच्यामुळे आपण त्यांना कॅल्शियमचा एक औषध देतोय. तर तुम्ही बघू शकता हा औषध आपण पूर्ण मोठी बॉटल आणलेली आहे आणि ही चांगली पण आहे आणि सस्ती पण भेटते आणि खूप चांगले हिचं हे पण आहे, रिझल्ट पण खूप चांगले आहेत. आमच्याकडे कोंबड्यांना लंगडेपणा जास्त येतो, कारण की पायात त्यांना प्रॉपर कॅल्शियम भेटत नाही. आणि हे आपण डोस तीन ते चार दिवस लगातार देतो कंटिन्यू, म्हणजे सकाळी हे डोस दिल्याने त्यांचे पूर्ण कॅल्शियम ते कमी असतात ते पूर्ण होतात. आणि इकडे बघा आपण आता हा फीडर आहे, त्याला वॉटर वॉटर देण्यासाठी आपण वापरतोय. तर हा खूप माखलेला आहे, तर याला पूर्ण स्वच्छ करून त्याच्यात आपण पाणी टाकूया. आणि मॅक्स ही फीड देण्याचे खूप सारे म्हणजे त्यांचे मांस असते ते त्यांची चव पण वाढते, त्यांचं मांस चविष्ट होतो, त्यांना मिनरल्स प्रोटीन मिल मिळतात, कोंबड्यांना म्हणजे निरोगी राहतात, त्यांना कोणतेही असे आजार होत नाहीत. नैसर्गिक बाजारात चांगला दर मिळतो, म्हणजे तुमची कोंबडी चांगली असेल दिसायला तर गावठी तुम्हाला म्हणजे प्रॉफिट पण तेवढाच होईल आणि त्या एका कोंबडीची व्हॅल्यू पण तेवढीच जाईल. तर हा आपला मॅक्स आहे, हा कोणत्या कंपनीचा आहे तुम्हाला सांगतोय, हा आहे बारामतीचा मॅक्स आहे. खूप चांगला रिझल्ट आहे या मॅक्सचा. आणि ही प्रॉपर गोण आपल्याला सोळाशे किंवा सतराशेला मिळून जाईल पन्नास किलोची. आपण हाच पिल्ल्यांना टाकतो, जसे दहा वीस दिवसाचे पिल्ले झाले ना तर आपण हा डेली चालू करतोय. तर पिल्लांची ग्रोथ पण बघू शकता. आणि अर्धे पिल्ले खूप सारे म्हणजे असे त्यांना असा विकनेसपणा आलेला आहे त्याच्यावर आपला, कारण की आपण त्यांना अलग नाही ठेवलेलं आहे. सकाळी थंडी असल्यामुळे थोडेसे पिल्ले जरा सुस्त वाटतात.
आणि हा Max Feed खूप महत्त्वाचे आहे गावरान कुक्कुटपालनमध्ये, कारण की आपण म्हणजे त्यांना कंपाऊंडमध्ये ठेवतो तर त्यांना खूप असं कॅल्शियम प्रोटीन मिळत नाही, तर याच्यात कॅल्शियम मिनरल्स प्रोटीन पण असतात, जेणेकरून अंडी वाढतात, नैसर्गिक वाढ होते, फटाफट वाढतात. आणि हा तुम्ही देऊ शकता. आणि देताना तुम्ही तीन जागेवर टाकू शकता, तीन किंवा चार, जेणेकरून गावरान कोंबडी भांडत नाही. तर तुम्ही बघू शकता कोंबड्या, आपल्या गावरान कोंबड्यांचे कलर्स पण बघू शकता, कलर किती भारी भारी आहेत. तर इकडे बघा पूर्ण इकडे पिल्ले आपले खात आहेत. आणि असे तुम्ही तीन चार ठिकाणी त्यांना मस्त दिले, बिना फीडरमध्ये द्यायचे. गावरान कोंबडे फीडरमध्ये अन्न जास्ती खात नाही, ते वायाच घालवतात. तुम्ही किती पण त्यांना फीडर आणा, मोठे फीडर आणा, तरी ते अन्न वायाच घालवणार. तिकडे बघा दोन्ही कोंबड्यांची झुंज झालेली आहे. ते असे होतच राहते, कारण की दोन तीन कोंबड्या कुडके असल्या, दोन तीन दिवस बाहेर नाही आले तर दुसरी कोंबडी त्यांना लगेच मारते, एक दिवशी बाहेर आले तर. तर इकडे बघू शकता किती चांगल्या प्रकारे खात आहेत, हे बघा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, धन्यवाद.